नाही, राजसाहेबांनी जे सर्व लोकांना महाराष्ट्रभर पाठवलं होतं आणि त्याप्रमाणे अहवाल सगळ्यांनी सबमिट केले होते.
हम्म.
त्याच्यानंतर सर्वांच्या बैठका झाल्या आणि आज सर्वांचे अहवाल संपूर्ण महाराष्ट्राचे, मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, इतर सर्व जिल्हे याचे अहवाल साहेबांकडे देण्यात आले. त्याचा त्यांनी संपूर्ण अभ्यास करून त्यावरती येणाऱ्या काळात साहेब निर्णय देतील आणि आमदारकी जिथे आमदारकी लढायची आहे, जिथे करायची आहे ते सर्व ते जाहीर करतील. आणि बैठका अतिशय उत्तम झाल्या, अहवालसुद्धा अतिशय चांगले आहेत. आता बघूया भविष्यात काय दिसतं.
इतर पक्षातील काही लोक इच्छुक आहेत मनसेकडून.
हो, प्रत्येकजण आता दारं ठोठवते मनसेकडे. मनसेची ताकद काय आहे, मनसे फॅक्टर काय आहे, हा तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेल की मनसेशिवाय या महाराष्ट्राला राजसाहेबांशिवाय पर्याय नाही, हे तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेल.
मुख्यमंत्र्यांच्या विरोधात पण अ, मनसे उमेदवार देणार आहे.
शेवटी आमचं काम आहे अहवाल देणं. आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, त्याप्रमाणे आम्ही अहवाल दिलेला आहे. कुठे निवडणुका लढायच्या, कुठे नाहीत, हे सर्वस्व अधिकार फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील.
मुख्यमंत्र्यांच्या विरोधात
प्रश्न तोच आहे, उत्तर तेच आहे.
हां,
जो काही निर्णय घ्यायचा आहे, कुठे उमेदवारी लढायची, कोणासमोर लढायची, हे सर्व निर्णय फक्त राजसाहेब ठाकरेच घेणार आहेत.
आज मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट झाली.
मुंबईच्या मुंबईच्या किती जागांचा एकूण अहवाल मांडण्यात आला आणि
आम्ही महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा अहवाल संपूर्ण दिलेला आहे. त्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अगदी चांद्यापासून बांद्यापर्यंत जेवढ्या विधानसभा आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा क्षेत्र आहेत, तिथे आज मनसेला सन्मान्य राजसाहेबांना मानणारा प्रचंड मोठा वर्ग आहे, जो आत्तापर्यंत शांत होता, जो आत्ताच्या या राजकारणाला युतीच्या आणि आघाडीच्या संपूर्णपणे कंटाळलेला आहे. आणि तो आम्हाला असं दिसतंय की तो शंभर टक्के येणाऱ्या काळात मनसेच्या मागे उभा राहील. त्यामुळे जास्तीत जास्त राजसाहेबांनी जेवढ्या जागा सांगितलेल्या आहेत त्याच्याहूनही जास्ती जागा आम्ही उभ्या करण्याचा प्रयत्न करतोय.
तर मनसेने स्वबळाचा नारा दिलाय, मात्र गेल्या काही काळापासून मुख्यमंत्री शिंदे आणि राजसाहेबांच्या बैठकी घडताना पाहायला मिळालं, त्यामुळे काही वेगळी चर्चा राजकीय वर्तुळात
हो हां, नाही, कधी कधी दोन मित्र सुद्धा एकमेकाला भेटू शकतात, जुने सहकारी आहेत. शेवटी कसं आहे, मी परत सांगतो तुम्हाला, राजसाहेबांना किंवा मनसेला हे डिलीट किंवा ओमिट करून चालणार नाही. मग आमचे मनसेचे महाराष्ट्र सैनिक असोत किंवा आमच्या पक्षाचं नेतृत्व सन्मान्य राजसाहेब ठाकरे असोत, आज राजसाहेबांशिवाय, मनसेशिवाय, रेल्वे इंजिनशिवाय या महाराष्ट्राच्या विधानसभेचं पान हलणार नाही.
नाही, म्हणजे कशा अर्थाने घ्यायचं, म्हणजे
तुम्ही कुठल्याही अर्थाने घ्या.
महायुतीला म्हणताय की तुम्ही
नाही, मी असं म्हटलं नाही. तुम्ही स्वबळाचा नारा म्हटला तो आम्ही दिलेला आहे, तर नक्की तुम्हाला दिसेल आम्ही सत्तेतही येऊ शकतो. शेवटी लोकांच्या मनात काय आहे, लोक या युती आणि आघाडीला शंभर टक्के कंटाळ. असं राजकारण, अशी संस्कृती, अशी भाषा ही महाराष्ट्राने कधी पाहिलेली नव्हती. आणि शंभर टक्के राजसाहेब ठाकरेंचे विचार आणि राजसाहेबांनी जे मांडलेलं आहे ते आता प्रत्यक्षात उतरताना दिसतंय की काय होईल. हे जे अडीच वर्षापूर्वी राजसाहेब ठाकरे बोलले होते त्याचा आता महाराष्ट्रातील जनता अनुभव घेते आणि तुम्हाला दिसेल या विधानसभेला ते मतपत्रिकेत पत्रिकेतना रोष व्यक्त करतील त्यांच्या विरोधात आणि यश नक्की आम्हाला मिळेल.
नाशिक अमरावतीचा काही दौरा, काही तारखा समजवल्या होत्या?
आता येणाऱ्या काळात राजसाहेबांचा संपूर्ण महाराष्ट्रात दौरे असतील, सभा असतील, त्याचं नियोजन ह्याच्यानंतर होईल. आत्ता फक्त अहवालावरती बैठक राजसाहेबांनी घेतलेली आहे आणि ती अत्यंत सकारात्मक आणि उत्तम होते.
मनसे नेते अमित ठाकरे यांच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून मागणी होती की त्यांनी लढावं, नाशिक असेल, दादर असेल, तर कार्तिक कार्यकर्त्यांकडून काही राजसाहेबांकडून?
हम्म. कार्यकर्ते बघा, अमित ठाकरे नाव असं आहे की त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणून लढलं तरी सुद्धा आमची तयारी आहे. ते जिथून लढतील तिकडे ते जिंकू शकतात याची आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना खात्री आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचं प्रेम असतं, त्यामुळे जो तो कार्यकर्ता आपापल्या पद्धतीत त्या प्रकारचे होर्डिंग, पोस्टर, बॅनर हे लावत असतो आणि त्याचा आम्ही सगळेजण आदर करतो.
सर, एकूण आजची जी बैठक झाली, या बैठकीत जी नावं घोषित होऊ शकतील ती साधारणपणे कधी होऊ शकतील? पितृपक्षाच्या नंतर नवरात्रीच्या दरम्यानमध्ये होऊ शकतील?
नाही, आता आम्ही आता आम्ही सगळ्यांनी अहवाल दिलेला आहे. अजून सुद्धा बैठका चालू आहेत, अजून शेवटचे काही जिल्हे राहिलेले आहेत आणि तो संपूर्ण अहवाल आल्यानंतर त्याच्यावरती राजसाहेब ठाकरे संपूर्ण अभ्यास करून राजसाहेब ठाकरेच उमेदवारांची घोषणा करतील.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.